नमस्कार. नोव्हेंबर दोन हजार पंचवीससाठी कन्या राशीचे राशी भविष्य. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी अनुकूल परिणाम देण्याची शक्यता आहे. या महिन्यात सोळा तारखेपर्यंत सूर्य तुमच्या दुसऱ्या घरात अशक्त अवस्थेत असेल, त्यामुळे सूर्य तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. सोळा नोव्हेंबर नंतर सूर्य तुमच्या तिसऱ्या घरात प्रवेश करेल आणि तुम्हाला चांगले परिणाम देऊ शकेल. दरम्यान मंगळ संपूर्ण महिनाभर तुमच्या तिसऱ्या घरात स्वतःच्या राशीत राहील आणि गुरुची दृष्टी असेल, त्यामुळे मंगळ देखील तुम्हाला खूप चांगले परिणाम देऊ शकेल. तेवीस नोव्हेंबरपर्यंत बुध तुमच्या तिसऱ्या घरात राहील. अशा परिस्थितीत बुध अनुकूल परिणाम देण्यात थोडा कमकुवत असू शकतो. गुरुच्या प्रभावामुळे जर तुम्ही शहाणपणाने वागलात तर बुध देखील चांगले परिणाम देऊ शकतो. गुरुचे संक्रमण सामान्यतः तुम्हाला खूप चांगले परिणाम देईल. अकरा नोव्हेंबर नंतर गुरुग्रह मागे जाईल. अशा परिस्थितीत तुमच्या अनुकूल परिस्थितीमध्ये थोडीशी घट होऊ शकते. एकंदरीत तुम्ही गुरुग्रहाकडून अनुकूल परिणामाची अपेक्षा करू शकता. शुक्रग्रहाचे संक्रमण या महिन्यातील बहुतेक काळासाठी तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. शनीचे संक्रमण जरी मागील महिन्याइतके अनुकूल नसले तरी गुरुग्रहाच्या प्रभावामुळे ते मंदावू शकते. राहूचे संक्रमण महिन्यात खूप चांगले परिणाम देऊ शकते, तर केतूचे संक्रमण अनुकूल परिणाम देण्यात मागे पडू शकते. एकंदरीत या महिन्यात बहुतेक ग्रह तुमच्या बाजूने असल्याचे दिसून येते, म्हणूनच महिन्यातील बहुतेक काळ तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. तुमच्या कारकिर्दीवर राज्य करणारा ग्रह बुध महिन्यातील बहुतेक काळ सरासरी परिणाम देत असल्याचे दिसून येते. तेवीस नोव्हेंबर नंतर निकाल बरेच चांगले असू शकतात, म्हणून आपण असे म्हणू शकतो की या महिन्यातील बहुतेक काळ तुम्हाला मिश्र किंवा सरासरी परिणाम अनुभवायला मिळतील. परंतु तेवीस नोव्हेंबर नंतर करिअरशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेणे चांगले राहील. व्यवसायाच्या बाबतीत तेवीस नोव्हेंबर नंतर महत्त्वाचे व्यवसाय निर्णय घेणे चांगले राहील. नोकरीच्या संबंधित बाबीसाठी हा महिना सरासरी परिणाम देऊ शकतो. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर जवळजवळ संपूर्ण महिना अनुकूल असू शकतो. नोकरी बदलणे सर्वसाधारणपणे फायदेशीर ठरू शकते. त्या तुलनेत महिन्याचा दुसरा भाग तुमच्या करिअरसाठी चांगला आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कामाशी संबंधित बाबीमध्ये मिश्र परिणाम आणू शकतो. निकाल सरासरी असू शकतात. महिन्याच्या दुसऱ्या भागात सूर्याची अनुकूल स्थिती व्यवसाय आणि नोकरदार व्यक्तींसाठी चांगले परिणाम आणेल. आर्थिक बाबीबद्दल संपत्तीचा कारक गुरु या महिन्यात तुमच्या नफ्याच्या घरात उच्च स्थानावर असेल, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढू शकते. जरी तुमच्या कामाच्या ठिकाणाचा अधिपती ग्रह बुध या महिन्यात सरासरी परिणाम देत असला तरी सकारात्मक पैलू असा आहे की तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळवण्यात तुम्हाला कोणत्याही अडथळ्यांना तोंड द्यावे लागणार नाही.
तुम्ही जितकी जास्त कामे पूर्ण कराल तितके जास्त फायदे तुम्हाला मिळतील. संपत्तीचा अधिपती ग्रह शुक्र दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत तुमच्या घरात राहील, ज्यामुळे तुम्हाला बचत करण्यास मदत होईल. सोळा नोव्हेंबर नंतर सूर्याच्या क्षीण अवस्थेमुळे कोणतीही महत्त्वपूर्ण बचत शक्य होणार नाही. शिवाय संचित संपत्तीची बचत किंवा संरक्षण करण्याची आवश्यकता असेल, कारण बाराव्या घराचा स्वामी सूर्य दुसऱ्या घरात त्याच्या क्षीण अवस्थेमध्ये असेल, म्हणून सोळा नोव्हेंबरपर्यंत बचतीचे बदल अधिक सतर्क राहणे आवश्यक असेल. सोळा नोव्हेंबर नंतर तुम्ही लक्षणीय बचत करू शकाल आणि तुम्ही आधीच वाचवलेले पैसे देखील जतन करू शकाल. याचा अर्थ असा की महिन्याच्या पहिल्या सहामाहीत खर्च जास्त असू शकतो, परंतु दुसऱ्या सहामाहीत ते कमी होतील आणि तुम्हाला बचत करण्यास मदत होईल. तर नफ्याचे घर सामान्यतः अनुकूल परिणामाचे आश्वासन देते, म्हणूनच संपूर्ण महिन्यात तुमच्या कठोर परिश्रमाच्या अनुरूप कमाई होत राहील. नोव्हेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीसनुसार नोव्हेंबर महिना तुम्हाला आरोग्याच्या दृष्टिकोनातून सरासरी परिणाम देऊ शकतो. तुमच्या लग्नाच्या किंवा राशीच्या चिन्हाचा अधिपती ग्रह बुध या महिन्यात तेवीस नोव्हेंबरपर्यंत तटस्थ स्थितीत आहे, म्हणून या या काळात हवामानाशी संबंधित काही समस्या तुम्हाला कधीकधी त्रास देऊ शकतात, परंतु त्यामुळे कोणतीही समस्या उद्भवू नये. आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य देखील सूचित करतो की या महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत कोणतीही निष्काळजीपणा टाळावा, तरच तुम्ही ते राखू शकाल. महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत सूर्य पूर्णपणे साथ देईल आणि तुमचे आरोग्य अनुकूल राहील. हे लक्षात घेण्यासाठी आहे की गेल्या काही महिन्यापासून शनीची सप्तमी दृष्टी तुमच्या पहिल्या भागावर आहे, ज्यामुळे तुम्हाला कधीकधी सुस्ती किंवा थकवा जाणवू शकतो. म्हणूनच आम्ही ज्या परिणामाची चर्चा करत आहोत ते तुलनेने अनुकूल आहे. याचा अर्थ असा की आरोग्याच्या बाबतीत सर्व काही परिपूर्ण नसले तरी या महिन्यात तुम्हाला तुलनेने अनुकूल परिणाम मिळतील. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत तुम्ही चांगले आरोग्य अनुभवाल. नोव्हेंबरमधील तुमच्या प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या पाचव्या भावाचा अधिपती शनी या महिन्यात वक्री होईल. पाचव्या भावातील गुरुची दृष्टी अनुकूल असेल. पाचव्या भावातील शनीवर गुरुची दृष्टी देखील असेल. शनी गुरुच्या राशीत आणि गुरुच्या नक्षत्रात आहे, त्यामुळे गुरुची कृपा कोणत्याही मोठ्या समस्या टाळेल. शनीची कृपा अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत वक्री राहील. एकमेकांना समजून घेण्यात चुका आणि चुका होऊ शकतात. जर एखाद्याला काही समजत नसेल तर शांतपणे ते पुन्हा तपासण्याचा प्रयत्न करणे शहाणपणाचे ठरेल. कधी कधी तुम्हाला असे वाटू शकते की दुसरी व्यक्ती तुमचा अपमान करत आहे, परंतु असे होऊ शकते की दुसरी व्यक्ती तसे करत नाही. कदाचित वक्री शनीची कृपा तुमच्या मनात अशा भावना निर्माण करत असेल. याचा अर्थ असा की तुम्ही जर शहाणपणाने वागलात तर गुरुची कृपा चांगले प्रेम जीवन सुनिश्चित करेल. विवाहाशी संबंधित बाबींमध्ये पुढे जाण्यासाठी महिना विशेषतः अनुकूल नसला तरी तो प्रतिकूल देखील नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही विवाहाशी संबंधित बाबीकडे विवेकाने पाहिले तर गोष्टी काही प्रमाणात प्रगती करू शकतात. याचा अर्थ असा की जर अत्यंत आवश्यक असेल तर तुम्ही विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करू शकता.
आणि तुम्हाला काही यश देखील मिळू शकते. वैवाहिक जीवनात या महिन्यात मिश्र परिणाम मिळू शकतात. सातव्या भावाची स्थिती अनुकूल आहे, परंतु सातव्या भावात शनीची स्थिती अनुकूल नाही. या दोन्ही परिस्थितीत एकत्रित विचार केल्यास वैवाहिक बाबीमध्ये विवेकपणे हाताळणी करण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही शहाणपणाने वागलात आणि छोट्या छोट्या गोष्टीमधून मोठे काम केले तर तुम्ही समाधानी वैवाहिक जीवनाचा आनंद घेऊ शकाल. प्रेमाचा ग्रह शुक्र देखील असे परिणाम दर्शवत आहे. नोव्हेंबर मासिक राशिफल दोन हजार पंचवीस नुसार नोव्हेंबर महिना कौटुंबिक बाबीबाबत सामान्यतः मिश्र परिणाम आणू शकतो. महिन्याच्या पहिल्या सहा माहीत विशेषतः सोळा नोव्हेंबरपर्यंत सूर्य तुमच्या दुसऱ्या भावात त्याच्या कमकुवत स्थितीत असेल, ज्यामुळे तुमच्या कौटुंबिक जीवनात असंतुलन निर्माण होऊ शकते. दोन नोव्हेंबरपासून दुसऱ्या घराचा अधिपती शुक्र दुसऱ्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे परिस्थिती बिघडण्यापासून रोकेल. असे असले तरी सूर्याच्या दुर्बल स्थितीमुळे कौटुंबिक बाबी हाताळताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. महिन्याच्या उत्तरार्धात सामान्यतः कौटुंबिक बाबीमध्ये सकारात्मक परिणाम मिळतील. या महिन्यात भावंडाशी संबंधित बाबींना अनुकूल परिणाम मिळतील. तेवीस नोव्हेंबरपर्यंत तिसऱ्या घरात बुध ग्रहाच्या प्रभावामुळे अनावश्यक संभाषणे टाळणे आवश्यक असेल. जर तुम्हाला वाटत असेल की एखादा भाऊ अनावश्यकपणे वाद घालत आहे तर स्वतःला शांत करणे शहाणपणाचे ठरेल, कारण जेव्हा तुम्ही समजूतदारपणा दाखवता तेव्हा गुरुचा प्रभाव वाढेल आणि गुरु त्याच्या पाचव्या भावाने तिसऱ्या भावावर दृष्टी टाकत आहे. या व्यतिरिक्त गुरु लाभाच्या घरात उच्च आहे, जो सर्व नकारात्मकतेला दूर करण्यास मदत करेल. घरगुती बाबींचा विचार केला तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम मिळू शकतात. तुमच्या चौथ्या घराचा स्वामी गुरु उच्च होईल आणि तुम्हाला अनुकूल अनुकूलता देईल. अकरा नोव्हेंबर नंतर गुरु वक्री होईल, तरीही तुम्ही विवेक वापरला तर कोणत्याही घरगुती समस्या तुम्हाला त्रास देणार नाहीत. जर तुम्ही निष्काळजी असाल तर अकरा नोव्हेंबर नंतर गुरुग्रहाची वक्री गती आणि शनीच्या दशम दृष्टीचा प्रभाव तुमच्या समस्या हळूहळू वाढवू शकतो. याचा अर्थ असा की तुमच्या घरगुती जीवनात मोठ्या समस्या नसल्या तरी कधीकधी किरकोळ समस्या उद्भवू शकतात. जर त्या छोट्या प्रमाणात सोडवल्या गेल्या तर सर्व काही ठीक राहील. उपाय आहे, सलग चार शनिवारी मंदिरात अखंड नारळ अर्पण करा. दरम्यान रुग्णांना औषध खरेदी करण्यास मदत करा. काळ्या गायीची सेवा करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.